समाचारमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपण पाहतोय की महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका इथे पार पडत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण जे आहे प्रत्येक जे वोटिंग बूथ आहे त्याच्या बाहेरून आपण जे मतदार आहे त्यांच्याशी संवाद साधत आहोत. नेमकं मतदाराचं काय म्हणणं आहे, एकंदरीत मतदाराच्या काय अपेक्षा आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेतो. त्यामुळे आपण प्रत्येक जे मतदार आहे त्यांच्याशी संवाद साधत आहोत. आता आपण आहोत सिंघानिया स्कूल बाहेर आणि इथे जे जे मतदार येत आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
शहराचा विकास.
कसल्या प्रकारचा विकास प्रभागामध्ये कोणत्या अशा गोष्टी आहेत की त्याचा विकास झाला पाहिजे?
संडास, बाथरूम, रस्ते, नळ, पाणी, लाईट.
या सुविधा ऑलरेडी आहेत ना पण?
आहेत, पण त्याच्यात अजून प्रगती व्हायला पाहिजे.
अच्छा, आणि सध्यात महत्त्वाची समस्या काय आहे आपल्या प्रभागातली?
सध्या काय, सगळं चांगलंच आहे सध्या तरी, ठीक आहे, पण अजून विकास व्हायला पाहिजे.
आपला एरिया चांगला पाहिजे आपल्याला.
सगळ्यात महत्त्वाची समस्या काय आपल्या प्रभागामध्ये?
सर्व समस्या हेच आहे आपली की बाबा जे आहे तिथे झोलमाल जास्त आहे. झोलमाल जास्त हे.
कोणता झोल, कोणता काय अपेक्षा आहेत नगरसेवकाकडनं की कोणत्या गोष्टी ज्या मूलभूत गोष्टी आहेत तुमच्या प्रभागातल्या त्या डेव्हलप व्हाव्यात?
आमच्या इथे बहुतेक समस्या म्हणजे बेरोजगार, त्याच्यानंतर
बेरोजगारी नगरसेवक नाही मिटू शकत ना, आपल्या जे मूलभूत गरजा आहेत ते मिटू शकतं.
हां, मग
मग त्या संदर्भात काय माहिती आहे?
बरेच साफसफाई वगैरे भरपूर काय काय आहे, म्हणजे असं बरेच काही आहेत. त्याच्यामुळे त्या त्या लोकांनी असं म्हणजे लक्ष द्यावं थोडक्यात.
काय अपेक्षा भंग होतोय का असं वाटतंय? प्रत्येक वेळी आश्वासन फक्त मिळतात पण काही काम होत नाही.
हां, आश्वासन मिळतं पण काम तर होत नाही असं. बाकी काय सर्व सेम आहे.
विकासाच्या कामावर आम्ही मतदान केलेलं आहे.
एक मतदार म्हणून काय अपेक्षा आहेत नगरसेवकाकडनं?
नाही, नगरसेवकांना लोकांचे कामं झाल्या पाहिजेत. लोकांचे म्हणजे जे बेरोजगार आहे त्या लोकांसाठी त्या लोकांनी हे केलं पाहिजे. पण जे आपले नगरसेवक आहे, जे पहिलेचे जे नगरसेवक आहे, ते लोकं काम करत आहेत. चांगल्या पद्धतीने त्या लोकांनी काम केलं आहे, म्हणून लोकांनी त्यांना भरपूर प्रतिसाद दिला त्या लोकांना.
आता आपल्या प्रभागामध्ये असा कोणता ज्वलंत मुद्दा आहे की ज्याच्यावर काम झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं एक मतदार म्हणून?
तर आमच्या इथं आम्ही लक्ष्मी शहरामध्ये या भागात राहणारे आम्ही मतदार आहेत. फक्त तिथं आता डेव्हलपमेंटचा जो हे आहे, पूर्ण डेव्हलपमेंटचा जो काम चालू आहे ते लवकरात लवकर झाला पाहिजे, तेवढेच सर्व मतदारांची फक्त ही अपेक्षा आहे.
से क्या वोटिंग के लिए आप बात कर रहे हैं, वहाँ से यहाँ, वहाँ से यहाँ, अभी हम लोग घर जा रहे हैं.
बस भगा रे.
वहाँ से पूछा, यूनिफॉर्म वर्दी वाले से यहाँ भेज दिया, यहाँ भी बोले यहाँ पे है.
यहाँ पे आपका रूम नंबर नहीं दिख रहा है क्या?
नहीं, वो she will talk to her.
मेरा है 60, हमें यहाँ भेजा सिंघानिया स्कूल और फिर यहाँ आया. There is no system for voting.
कोई प्रॉपर System तो चाहिए.
Proper system नहीं है.
Yeah, that's it. Thank you.